ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड. पहलगाम काश्मीर येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ नांदेड जिल्ह्यातील हदगाव तामसा येथे कडकडीत बंद ठेवून पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने तामशातील नागरिक उपस्थित होते व तामसा शहर संपूर्ण कडकडीत बंद होतं. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भडवा है अशा घोषणा देण्यात आल्या. देशाचे सक्षम नेतृत्व असणारे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला जशास तसे उत्तर देऊन निश्चितच बदला घेतील, अशी ग्वाही निळू पाटील कल्याणकर, भाजपचे तरुण तडफदार नेतृत्व यांनी केले. किशन खानजोडे, आदिवासी न्यूज चॅनल, नांदेड जिल्हा.
पाकिस्तान भडवा है!
गरीब का बच्चा कड़वा है!
पाकिस्तान भडवा है!
भारत माता की! वंदे मातरम! अरे वंदे मातरम! जय श्रीराम!
बाईट घ्या ना, पाटलाची बाईट घ्या. हो पाटील, बाईट द्या 2 मिनिटात.
भारत माता की!
या ठिकाणी निळू पाटील आहेत, आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधूया. आजचा जो हा बंद आहे, आपण या ठिकाणी केलेला आहे, त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
काल काश्मीरमध्ये झालेल्या सर्व भारतीयांवरच्या भ्याड हल्ल्याबद्दल आज तामसा शहरामध्ये सर्व भारतीय म्हणून या ठिकाणी येऊन पाकिस्तानचा निषेध या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि लवकरात लवकर भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे सगळ्यांची विनंती आहे की लवकरात लवकर निर्णय घेऊन आपल्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांचा बदला तात्काळ घ्या, अशी सर्वांची मागणी आहे.